मित्रांनो, मम्माच्या दारातल्या आंब्याचा एक मोठा आंबा आपल्याला चोरून न्यायचा आहे. मम्मा शिवांशसोबत बिझी, तिचं तोंड तिकडं आहे त्याच्याकडं खेळण्यामध्ये. तर मला तेवढ्यामध्ये आंब्याची सफाई करायची. आंबा ह्या साईडला आहे, ती त्या साईडला आहे आणि तिचं माझ्यावर सध्या लक्ष नाही. तिला वाटतं आम्ही व्हिडिओ काढतो, शूट वगैरे इकडं तिकडं, त्याच्यामुळे ती पूर्ण कॉन्सन्ट्रेशन तिथं शिववर आहे. तर त्याला आपण आंबा चोरून नेऊ. आंबा दाखवा, कोणता आंबा म्हणतात? मोठा कोणता आहे?
आंबा मोठा आहे हो.
हो ना. हा, तर ह्यो नाही तर पलीकडला. हे दोन चारच आंबे राहिले ते, कारण आता सगळे रानातले बिनातले सगळ्या आंब्याचा काटा निघलेला. आता एवढेच आंबे राहिले ते. तर मी ह्याचा थोडा आसरा घेते. हाताला बी यायना गेलंय, माझी हाईट पाहिजे होती की.
ए, काय कोण आहे? काय करते का? काय आहे ग? ए, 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 पुरी, पुरी, पुरी. नका, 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 नका. काय काय करता, काय करता तुम्ही? काय चालू आहे? काय करते का?
काही नाही.
ते आंबा बघतो आम्ही कसला आहे ते.
आंबा बघत होतो ग, कसला आहे तो, गार आहे का गरम आहे असं बघत होत.
गार आहे त्यो. सगळ्या घरातल्या आंब्याचा कुटा उपटीला, तेवढे राहून दे ना इथं दोन तीन. हा, त्याला आले.
अगं
अगं, एक आलता असाच, त्या माणसा विश्वास केला, त्याने कोंबडा न्यायला आला आणि कचकिन तोडून कुठं तरी न्यायला. हा, आणि तू बी आता इथं लागलीस हळूहळू त्याला हात लावायला.
अगं कसलाय, गार आहे का गरम आहे बघत आहे ग.
गरम आंबा असतो का कुठं?
म्हणजे केवढा झालाय बघत आहे, हातात बसतोय का?
मग लांबूनच बघ ना, हात कशाला लावी ती? मी विश्वास करायचा सोडून दिला आता.
हात लावून बघायले होते.
विश्वास करून करून त्या बी एके दिवशी एका बाबा नेला.
तू जा ना खेळ ना त्याच्यासोबत, मी नाही नेत, तुझा खेळ.
नको, तुझ्यावर नाही भरवासा, तू इथं येऊच नको. राहिले तर तेवढे दोन तीन राहून दे आम्हाला. अगं राहून दे ना, पुढं पुढं हात कशाला? आमच्या जीवालाच किती राहिले, आम्ही लावले थोडे, खाऊ दे आमच्या जीवाला दोघा नवरा बायकोला.
अगं बघू. मग आहेत ना वरी, वरी दोन आहेत आणि इथं एक आहे, एक हे दोन आहे, चार आहेत, मग मला एक तुला एक.
आतापासून तर पाणी घालण्यातच गेलं. असून दे तेवढा, कुणाची पुन्हा बघू.
देवा आहे तिची इच्छा आहे तर.
बर.
नाही पिकल्यावर बघू. आता तू उडू नको की बाई, तुला बी काय कळत नाही, येड्यावानीच करायला लागलीस.
अगं बघू दे की कसलाय ती.
काय इथूनच बघ, ही पोरगी लईच येड्यावानी करायला लागली, त्याला पाड लागून दे अजून.
बरं राहू दे, मला मी नाही नेत, आम्ही व्हिडिओ काढतो ग, नेत नाही. हे नमस्कार मित्रांनो, कसा वाटला मजाक माझा?
हो, व्हिडिओ का नका नका, नाही डंग
मी आंबा, मी आधीच सांगितले मी आंबा तोडणार नाही म्हणून.
डंग नको करू, माझा नाही भरवासा.
अगं मजाक आहे ग ती.
एवढा मोठा हिथं होता, निहाला त्या बाबानी इथाल्या कोंबडा निहाला आला ना, आंबा चोरानी चोरून निहाला.
हो त्या बघ. हो पण मी तशी नाही ना.
काय नाही, मी विश्वास नाही करीत पुन्हा. मी रोज बघते त्याला हायत का, सकाळी उठले की बघते, संध्याकाळी झोपताना बघते.
आलेच होते पाच, त्याच्यावर झडप मारायला लागली होतीस. लागू दे पाच.
ए, जाऊ दे, असं बी ते आंबट आंबा आहे, जाऊ दे.
जाऊ दे, नग.
नको अहो, लय आंबट आहे. नको बाई,
नका आपल्याला चल.
नग नग, जा.
डोकं दुखन तुझं, जा. लय आंबट आहे,
नका आपल्याला, चल.
नग, जा.
उगं डोकं बिकं दुखन तुझं.
चल चल.
मला कुठं लावती? माझं घर आहे, माझ्या कोंबड्या सांभाळायला तिथं उभा राहायचंय मला.
तिथं शिवांश पशी बस ना.
ते शिवाज बी दिसतोय इथून मला, कोंबड्या बी दिसतात मला इथून, टीव्ही राखण नाही करता येते.
ए, जाऊ दे, चल.
जा. रानात होती तवा बी सगळा काटा काढला, एवढे राहिले त्याच्यावर बी टपून बसली लगे. दुसऱ्याला जीवच नाही, आलं की उचला उचलीच धंदा.